शेतकरी बंधूंना नमस्कार. मी शिवाजी आंबोरे, मंडळ कृषी अधिकारी, सेलू बाजार, तालुका मंगरुळपीर.
नमस्कार.
आणि आज आपण मंगरुळपीर शहरालगत असलेल्या श्री उन्मेषराव लांडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि चिया पिकाचं अर्थकारण आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. लांडे साहेब नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
तर लांडे साहेब, आपण हे आता यावर्षी नवीन पिकाची सुरुवात कशी केली, म्हणजे याच्या मागची कल्पना काय होती?
याचं साहेब असं आहे की ही कल्पना येण्यामागे जो आम्ही दरवर्षी हरभरा आणि स गव्हाचं पीक घेत असतो, त्याच्यामध्ये जंगली प्राण्यांमुळे होणारा त्रास आणि ठरलेलं उत्पन्न आणि न वाढणारे बाजारभाव यामुळे आम्ही बऱ्याच दोन चार पाच वर्षापासूनच त्रस्त होतो.
हो
त्यामुळे काहीतरी नाविन्यपूर्ण या शेतात करावं, ज्यामुळे शाश्वत असं उत्पन्न मिळेल, याकरिता आम्ही या चिया पिकाकडे वळलेलो आहे. चिया पीक घेताना सर्वप्रथम बाजूच्या एका लगतच्या गावामध्ये याची पेरणी झालेली होती आणि याला मागच्या वर्षी तर आम्ही त्याच वर्षी त्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं की ज्यावेळेस तुमचं उत्पादन निघेल त्यावेळेस आम्हाला यावर्षी लावण्याकरिता बियाणं उपलब्ध करून द्याल म्हणून.
हो मागच्या वर्षी समजा, मागच्या हो बरं,
तर त्यानुसार त्यांनी आम्हाला यावर्षी बियाणं उपलब्ध करून दिलं.
त्यांच्याकडून आपण बियाणं उत्प म्हणजे उपलब्ध करून घेतलं, तर ते काय किलोनं भेटलं आपल्याला, कसं भेटलं त्याचं?
हो सर. त्यांनी आम्हाला शंभर रुपये किलोनं हे बियाणं दिलं. एकरी एक किलो एवढं बियाणं या पिकाचं लागते.
बरं,
बियाणं अगदी बारीक असल्यामुळे आणि शंभर टक्के उगवण क्षमता असल्यामुळे जास्त पेरायची गरजसुद्धा नाही.
हो हो एक किलो एका एकर क्षेत्रासाठी सफिशियंट राहते.
हो सर, एक ते सव्वा किलोमध्ये होऊन जातं.
बरं, आता बियाणं बारीक असल्यामुळं आपलं पेरण्या पेरण्याची पद्धत कशी आहे, इतर पिकापेक्षा वेगळी असणार?
हो, इतर पेरण्यासारखीच आहे, फक्त याचं जे पेरणी यंत्र आहे ते थोडं अलग आहे. आणि याच्यामध्ये जे बियाणं आहे याच्यामध्ये आम्ही दोन किलो एका एकर मा एका किलो मागे जे रेती मिक्स केली त्याच्यामुळे एकसारखं बियाणं हे सर्व शेतामध्ये पेरल्या गेलं.
हो हो बरं बरं. ॲक्च्युअल समजा तिळासारखं, तिळापेक्षाही कमी बिया बियाणं लागतं याच्यासाठी, आणि त्याच्या सीड बारीक असल्यामुळे त्याच्यामध्ये रेती मिक्स करावं लागते.
तिळापेक्षा कमी बियाणं लागते सर. हो,
बरोबर. आता याचा कालावधी किती आहे आणि आपण पेरणी कोणत्या महिन्यामध्ये केली?
याची पेरणी आम्ही सर्वप्रथम सोयाबीन निघाल्यावर शेत ओलवलं आणि सोया जसं आपण हरभरा पेरतो त्याच वेळेस याची पेरणी केलेली आहे. याचा सरासरी कालावधी सुद्धा हरभरा गव्हासारखा चार महिन्याचा आहे.
चार महिन्याचा आहे.
चार महिन्यात पीक हे जे आहे हे स कटाईसाठी रेडी होऊन जाते.
ओके ओके, म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण पेरणी केली आहे आणि आता हे हार्वेस्टिंगसाठी तयार आहे.
हो, तयार आहे.
बरं, याचा अर्थकारण म्हणजे याचा खर्च किती येते सुरुवातीपासून?
या हे आमचं पहिलंच वर्ष आहे, तरी याचा एकरी सरासरी खर्च आम्हाला यावेळेस पंधरा हजार रुपये आलेला आहे.
म्हणजे ॲक्च्युअली आपण पाहिलं तर सोयाबीन किंवा हरभरा एवढाच खर्च येते.
सोयाबीन किंवा हरभरा एवढा खर्च येतो.
बरं, आपण पाहता आता हे जमीनही हलक्या प्रतीची आहे तरी उत्कृष्ट पद्धतीने पीक आलेलं आहे.
हो हो, याचा सर ॲव्हरेज आम्हाला पाहायचा आहे.
हा
जर विचार घेतला तर याचा पाच ते आठ एकरी क्विंटल होण्याचा अंदाज आमचा आहे.
बरं बरं, पाच ते आठ आठ क्विंटल समजा.
हो. आणि या पिकाचं दुसरं असं वैशिष्ट्य असे की याला जे जंगली प्राणी आहे त्याचा कुठलाही त्रास नाही आहे. त्याच्यामुळे जो त्रास हा गहू किंवा हरभऱ्यामध्ये होत होता त्याच्यापासून पूर्णतः मुक्त मुक्तता मिळालेली आहे.
हो हो, म्हणजे याला ॲक्च्युअल आपलं कंपाऊंड ऑलरेडी आहे, पण तसं इतर शेतकऱ्यांसाठी समजा कंपाऊंडचीही गरज नाही.
हो, गरज नाही आहे,
रोई किंवा इतर माकड वगैरे समजा हरणं कोणत्याही प्राण्याचा त्रास होऊ शक्य होत नाही.
त्रास नाही. हो हो.
बरं बरं, तर आता याला बाजारभाव कसा मिळणार, याचं मार्केटिंग कसं करणार आपण?
यावर्षी ता कृषी विभागामार्फत याची विक्री आपल्या जिल्ह्यातच करून देण्यात आलेली आहे. वाशिम बाजारपेठ इथे उपलब्ध आहे आणि तिथेच आम्ही हा विक्रीसाठी नेणार आहे.
बरं,
याची सुरुवातीची विक्री जी आहे ती तेवीस हजार रुपये प्रति क्विंटलनुसार झालेली आहे, जी काही यांनी आता तेरा हजार चौदा हजारापर्यंत आलेली आहे. तर तेरा
हा समजा रेटमध्ये फ्लॅक्च्युएशन आहे थोडं, तरी मिनिमम आपलं बेस प्राईस तेरा हजाराच्या वरच जाणार.
हो तेरा हजाराच्या वर जातं.
तरी आता याच्यामध्ये आपल्याला एकरी आता किती एकर क्षेत्र आहे सर्व?
एकरी हे नऊ एकरमध्ये आम्ही चिया पेरलेलं आहे.
नऊ एकर एरियामध्ये नाही का?
हो हो.
नऊ एकरामध्ये आता उत्पन्न किती अपेक्षित आहे आपल्याला?
नवापाय आम्हाला याच्यात पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल उत्पन्न एक नऊ एकरमध्ये उत्पन्न अपेक्षित आहे.
ओके ओके, पंचेचाळीस. तर लांडे साहेब, आपल्याला याच्यात उत्पन्न किती अपेक्षित सांगितलं आपण?
याचं उत्पन्न आम्हाला अपेक्षित सरासरी नऊ एकरमध्ये पाचच्या ॲव्हरेजनी नवापाची पंचेचाळीस क्विंटल पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल होण्याची आशा आहे.
बरं, आपण पंचेचाळीस क्विंटल पकडलं समजा, आणि खर्च आपण सांगितला पंधरा हजार एकरी.
हो, पंधरा हजार रुपये प्रति एकर
बरं, नऊ एकराच्या हिशोबाने समजा दीड लाख रुपये लमसम आपल्याला खर्च येते आणि उत्पन्न आपलं जवळपास सहा लाखापर्यंत जाते.
खर्च येतो. सहा सहा लाखापर्यंत उत्पन्न जाते.
तर खर्च वजा जाता साडेचार लाखाचं उत्पन्न.
साडेचार लाख रुपये उत्पन्न आम्हाला या नऊ एकरमध्ये पूर्णतः अपेक्षित आहे.
हो, आणि एकरी आपल्याला समजा पंचेचाळीस ते पन्नास हजारपर्यंत उत्पन्न, निव्वळ उत्पन्न.
उत्पन्नाच्या निव्वळ उत्पन्न येते.
तर आता हे औषधी गुणधर्म असल्यामुळं याची मागणी आहे.
हो हो.
व्यापाऱ्याचं कसं टाईप झालेलं आपलं?
हां, व्यापारी तर सध्या व्यक्तिशः येऊन भेटी देऊ राहिलेले आहे आणि चिया सीड जेव्हा हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस एकदा आम्हाला कळवावे असे त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे. आणि मानोली गावा बाजूला आहे तिथेसुद्धा दोन एक व्यापाऱ्यांनी आम्हाला संपर्क साधला आणि त्यांचेसुद्धा असे म्हणणे आहे की एकदा चिया निघाल्यावर आमच्याशी संपर्क कराल म्हणून.
बरं बरं, तर आता याचा हार्वेस्टिंगचा काही प्रॉब्लेम आहे का काही?
याचा हार्वेस्टिंगचा कुठलाही प्रॉ प्रॉब्लेम नाही. याचे हार्वेस्टर आपल्या एरियामध्ये उप सहज उपलब्ध आहे. सहज उपलब्ध पद्धतीने याचे हार्वेस्टिंग होते आणि ते हार्वेस्टिंग झाल्यावर बाजारपेठसुद्धा इथे उपलब्ध झालेली आहे.
बरं बरं, तर आपण इतर शेतकरी बांधवांसाठी काय संदेश देणार?
माझा इतर शेतकरी बंधूंना हा संदेश राहील की पुढच्या वर्षी तुम्ही संपूर्ण हिवाळ्यामध्ये जरी पूर्ण क्षेत्र पेरायचे नसेल तरी एक ते दोन एकर हे नाविन्यपूर्ण पीक जे आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये आलेलं आहे याची अवश्य पेरणी करावी आणि त्याचा अभ्यास व त्याचा अनुभव घेऊन नंतर हळूहळू आपलं क्षेत्र पूर्णतः बदल करून याचा विस्तार करावा. धन्यवाद.
धन्यवाद.